जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयाचा 26वा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा 27 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या योद्धा या विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. हा सोहळा संस्थेचे चेअरमॅन, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तर प्रमुख पाहुण्या म्हणून रायगड जिल्हा परिषदेच्या उपशिक्षण अधिकारी हेमलता गावित, विशेष अतिथी म्हणून विमा संचालनालयाचे सहाय्यक संचालक शिवदास पोटे, संस्थेचे संचालक संजय भगत, वर्षाताई ठाकूर, स्वप्नील ठाकूर आणि सचिव डॉक्टर ST Gadade यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात शैक्षणिक वर्ष 2025-2026 मधील परीक्षा विभाग, मेकरथॉन, आदर्श विद्यार्थी आणि क्रीडा क्षेत्रातील राज्य आणि विभागीय स्तरावर चमकलेल्या खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक अहवालाचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. विशेष म्हणजे प्राचार्य प्रशांत मोरे यांना पिल्लई विद्यापीठाचा अकॅडमिक लीडरशिप एक्सलन्स अवॉर्ड 2025 मिळाल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणात लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करताना सांगितले की, विमानतळ आणि नवीन उद्योगांमुळे पनवेल परिसरात रोजगाराच्या अनेक संधी निर्माण झाल्या आहेत. विद्यार्थ्यांनी जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर या संधीचे सोने करून जीवनात यशस्वी व्हावे, असे सांगितले. तर प्रमुख पाहुण्या हेमलता गावित यांनी रामशेठ ठाकूर यांचा उल्लेख आधुनिक युगातील दानशूर कर्ण असा केला. अपयशाने न डगमगता खंबीरपणे यशाकडे वाटचाल करा, असा मोलाचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. शिवदास पोटे यांनी सीकेटी कॉलेजच्या शिस्तीचे कौतुक करत शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते केवळ वाचून चालणार नाही तर आत्मसात करावे लागेल, असे विचार मांडले. स्नेहसंमेलनाचे मुख्य आकर्षण ठरलेल्या योद्धा या सांस्कृतिक कार्यक्रमात 11वीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणा प्रताप, झाशीची राणी आणि अहिल्याबाई होळकर यासारख्या महान योद्ध्यांच्या पराक्रमावर आधारित नृत्याविष्कार सादर केले. या सादरीकरणाला पालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य प्रशांत मोरे यांनी केले, तर सूत्रसंचालन अपर्णा मुकणे आणि योगिता जोरी यांनी केले. या सोहळ्याला संकुलातील विविध विभागांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वयाच्या 15-16 वर्षापर्यंत साऱ्या जगासाठी टाळ्या वाजवल्या, पण एकदा टाळ्या स्वतःसाठी वाजून बघा कसं वाटतं ते. आपण स्वतःला मानतच नाही. जोपर्यंत टाळी स्वतःसाठी वाजत नाही तोपर्यंत भाषण चालूच होणार नाही. सो वाजवा टाळी. शेवटचे स्वतःला अजून पण मानत नाही. विद्यार्थी मित्र, महाराष्ट्रामध्ये हा जो पनवेलचा पट्टा आहे किंवा अलिबाग मुंबई हा जो भाग आहे, यातील विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचंही सुदैव की त्यांच्या वाट्याला रामशेठ ठाकूर सारखे साहेब आलेले आहेत. त्यांनी शिक्षणाची गंगा ही प्रत्येकाच्या घरोघरी आणलेली आहे. आज जर मराठवाड्याचा विचार केला तर तिथं आजही शिक्षणाची वानवा आहे. दुसरा एक मुद्दा रामशेठ सरांच्या बाबतीत एक सांगावासा वाटतो की ज्यावेळी मी सीकेटी महाविद्यालयात आलो सर, माझ्या आयुष्यातील सगळ्यात शिस्तबद्ध आणि सगळ्यात स्वच्छ कॉलेज जर कोणतं असेल तर ते सीकेटी आहे. त्यामुळे आपलं महाविद्यालय कसं असावं, त्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं असावं आणि शिकवण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते कसं द्यावं याची सगळ्यात चांगली संकल्पना सरांनी मांडलेली आहे आणि ती प्रत्यक्षात उतरवलेली आहे. सरांचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. दुसरा एक मुद्दा आहे, आपल्याकडं एक छोटीशी गोष्ट सांगून मी थोडासा विषयांतर करतो. शिक्षण आणि क्रीडा ह्या दोनच गोष्टी फार महत्वाच्या आहेत. मला एक मागं विषय सांगावासा वाटला होता, तोच मी रिपीट करतोय की तुम्ही फार हुशार आहात, तुम्ही डॉक्टर झालात आणि एका पेशंटचं ऑपरेशन करायचे, तुम्ही डॉक्टर आहेत, जगातले सगळ्यात निष्णात डॉक्टर आहेत आणि हे ऑपरेशन करण्यासाठी 12 तासाचा कालावधी लागतो, पण तुमची कॅपॅसिटी फक्त 2 तास उभे राहण्याची आहे. ऑपरेशन कराल का? दुसरा मुद्दा असा आहे की माझा शेतकरी बांधव 12 तास उभा राहतो पण शिक्षण घेत नाही, मग त्या पेशंटचं ऑपरेशन तो तरी करेल का? नाही. जगात जर सक्सेस व्हायचं असेल आणि आपल्याला जर पुढे जायचं असेल तर एका हातामध्ये शिक्षण पाहिजे आणि दुसऱ्या हातामध्ये आरोग्य पाहिजे. या दोन्ही गोष्टी तुम्ही कमवायला शिका आणि शिक्षण आणि आरोग्य या जर दोन गोष्टी सोबत असतील तर जगातली कुठलीही ताकद तुम्हाला वाकवू शकत नाही.
आपल्याला शिक्षणाची संधीही इथं उपलब्ध करून दिलेली आहे. रामशेठ ठाकूर, आदरणीय रामशेठ ठाकूर हे एक शेतकरी फॅमिलीमध्ये असताना देखील त्यांचे मातोश्री, पिताश्री यांनी जे त्यांच्यासाठी जे केलं आहे, त्यांच्यासाठी म्हणजे आपला एक चिरंजीव, आपला एक थोरवा चिरंजीव पुत्ररत्न शिक्षण घ्यावं, पुढे जावं आणि एक मोठं व्यक्तिमत्व निर्माण करावं अशी त्यांची मनाची इच्छा असताना देखील साहेबांनी, रामशेठ ठाकूर साहेबांनी, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी ते स्वप्न साकार केलं. आणि ते स्वप्न साकार करत असताना त्यांना येणारे जे काही परिश्रम आहे ते अतोनात असतील, परंतु त्यांनी आपल्या मातोश्री पिताश्रीचं स्वप्न साकार केलं आणि आज इथं एक छोटंसं रोप भिजलं असतं, रोपाचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं कार्य आदरणीय ठाकूर साहेबांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये देखील अनेक प्रसंग येत असतात. जसे साहेबांचे मातोश्री पितोश्रींनी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न त्यांच्या चिरंजीवांनी साकार केलं आहे आणि आज या पनवेल तालुकामध्ये त्यांचे शिक्षण संस्था या ठिकाणी या CKT कॉलेजच्या अंगणामध्ये मी आता की जेणेकरून सर्वांगीण विकासासाठी असलेले असं शिक्षण या संस्थेमधून आपल्याला दिलं जात आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. सर्वांगीण विकास म्हणजे काय, शिक्षणाबरोबर स्पोर्ट्स देखील आलं, फिजिकल एज्युकेशन पण आलं आहे. तर या ठिकाणी सर्व पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छिते की जेणेकरून आपल्या देखील पालकांचं स्वप्न असतं की माझ्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यावं, पुढे जावं आणि एक स्वतःच्या पायावर उभं राहण्याची क्षमता त्या विद्यार्थ्यांमध्ये असली पाहिजे. या ठिकाणी एक सांगू इच्छिते की आपल्यामध्ये स्किल आहे, क्षमता आहे, कॉन्फिडन्स असला पाहिजे. हे सगळं शोधून आपण पुढे कशी वाटचाल करावी हे त्या विद्यार्थ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. या ठिकाणी शिक्षण घेत असताना विद्यार्थी मित्रांनो आणि पालक, तसंच व्यासपीठावर असलेले सन्माननीय आपले अधिकारी वर्ग आणि सन्माननीय या ठिकाणी शिक्षण घेत असताना आपल्यामध्ये असलेले स्किल, क्षमता आणि कॉन्फिडन्स हे पाहणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एखादं ध्येय आपल्याला साध्य करायचं असेल तर ते ध्येय साध्य करत असताना आपल्यामध्ये कुठल्या क्षमता आहेत, आपल्यामध्ये कुठले स्किल आहेत, आपल्यामध्ये कुठले बलस्थान आहेत, आपल्यामध्ये कुठले वीक पॉईंट्स आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर मी इयत्ता 10वी पास झाल्यानंतर आर्ट्स, कॉमर्स, सायन्स घेऊन डॉक्टर, इंजिनियर जर होणार असेल, सायन्सवाले डॉक्टर इंजिनियरकडे वळतात, आर्ट्सवाले लेक्चरर होत असतात किंवा आर्कोलॉजीकडे जात असतात, कॉमर्सवाले CA, CS आणि बँकिंग क्षेत्रामध्ये लागत असतात. तर सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छिते की आपल्यामध्ये असलेले बलस्थान ओळखा, आपल्यामध्ये असलेले वीक पॉईंट्स ओळखा. जर आपल्यामध्ये असलेले वीक पॉईंट्स असेल तर ते स्ट्रॉंग करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे आणि ते स्ट्रॉंग करत असताना आपल्या शिक्षक वृंद, मार्गदर्शक जे आहेत ते मार्गदर्शक आपल्याला योग्यतेने मार्गदर्शन करण्याचं कार्य हे करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्यामध्ये एखाद्या वेळेस अपयश आलं, अपयश ही यशाची गुरुकिल्ली आहे. यशाची गुरुकिल्ली आहे म्हणजे एकदा अपयश आलं म्हणजे माझ्यामध्ये काहीच क्षमता नाही असं गृहीत धरायचं नाही. तर या ठिकाणी अपयशातून आपल्याला यश प्राप्त होत असतं. कितीतरी विद्यार्थी, मी देखील एक नापास झालेली विद्यार्थिनी आहे, परंतु माझ्यामध्ये असली महत्त्वाकांक्षा, की शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला कार्य करायचं या दृष्टिकोनातून अपयशाचं यशात रूपांतर झालं आणि आज या ठिकाणी मी उभी आहे की जेणेकरून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं पोटे साहेबांनी सांगितलं. खरोखरच विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ते शिक्षण घ्यावं कसं आणि समाजाला द्यावं कसं. या ठिकाणी आपल्या ठिकाणी असलेले आदरणीय सन्माननीय ठाकूर साहेब जे आहेत, रामशेठ ठाकूर साहेब यांनी शिक्षण क्षेत्रात तर कार्य केलेलंच आहे, पण सामाजिक क्षेत्रात देखील एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून माझ्या डोळ्यासमोर मूर्तिमंत आहे. महाभारतामधले जे कर्ण होते, परंतु आजच्या युगातले दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षण क्षेत्रासाठी असो किंवा सामाजिक क्षेत्रासाठी असो, दानशूर कर्ण म्हणून मी सामाजिक क्षेत्रातलं कलियुगातलं आपल्याला साहेबांना एक दानशूर माऊली म्हणून आपण त्यांना सन्मानित करू शकतो किंवा केलेलं आहे.
की आज आपला हा उच्च माध्यमिक विभागाचा स्नेहसंमेलन साजरा होत आहे आणि त्यात फार मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसाचं वाटप होत आहे. ज्यांनी आता बक्षिसं वाटली त्याची संख्या 100च्या वरती गेली असेल असं मला वाटतं. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ते बक्षिसं जमवलीत आणि त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी सर्वांचं अभिनंदन करतो की प्रत्येक ह्याच्यात काम शिकणारा विद्यार्थी आणि त्याचे शिक्षकसुद्धा इथं बक्षीस पात्र असे आहेत. खरं तर हे स्कूल सुरू होऊन 26वं स्नेहसंमेलन साजरं होत आहे. ते खरं आता आपण सिल्वर जुबिली टाकून पुढे गेलोय आणि आता पुढं आपण गोल्डन जुबिलीकडे वाटचाल करत आहोत. विद्यार्थी संख्येच्या बाबतीत आपले डिव्हिजन जास्त आहेत, विद्यार्थी संख्या जास्त आहे. तिन्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळं आपण काम करतोय आणि नुसतं फक्त स्कूलमध्ये येतो अशातला भाग नाही. जे आता पोटे सरांनी सांगितलं किंवा गावित मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे आपण ॲक्च्युली वाटचाल सुरू केलेली आहे. सरांनी सांगितलं अभ्यास करा, व्यायाम करा, तब्येत सांभाळा आणि त्याच्यानंतर आपण भरपूर बक्षिसांची लयलूट केलेली आहे. खेळातले आहेत, विविध स्पर्धाचे आहेत, विविध ठिकाणी मिळालेले बक्षीस आहेत. तर ह्याचा आपण अनुकरण पहिला सुरुवात केलेली आहे. त्यांचं मार्गदर्शन असं आहे की याच्या पुढे यापेक्षाही पुढे तुम्ही जा. आता आपण जिल्हा स्तरावरती, राज्य स्तरावर सुद्धा काही बक्षिसं घेतलेले आहेत, पण त्यातूनही आपलं भागणार नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण फर्स्ट रँकमध्ये असलं पाहिजे, टॉपवर असलं पाहिजे, अशा प्रकारचं काम अपेक्षित आहे. आम्ही ज्यावेळेला आतमध्ये आता गेलो होतो ऑफिसमध्ये, तिथे सुद्धा तुमची सर्व बक्षिसं पाहिली. इथं आम्ही पाहता म्हणजे बक्षिसं देत असताना पाहत होतो तर खेळामध्ये भरपूर बक्षीस आहेत, अभ्यासामध्ये बक्षीस आहेत, science faculty, commerce faculty, arts सर्वांनी बक्षिसांची लयलूट केलेली आहे. पण याच्यावर थांबून चालणार नाही.
सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आता त्यांचंच मी ते पाहिलं, त्यांचा अनुभव पाहिला, ते कशावर D.Ed पासून पुढे गेले. जे D.Ed म्हटल्यानंतर आपण म्हणतो प्राथमिक शिक्षक जो असतो त्याला D.Ed ही पदवी आवश्यक असते. ते D.Ed झाल्यानंतर त्यांनी थांबले नाहीत, पुढे गेले आणि पुढे जाऊन सर्व ठिकाणी नोकरी करून सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती जाऊन UPSC pass झाले. आता UPSC, MPSC, MPSC झाले, मला वाटते MPSC झाले पास. UPSC MPSC परीक्षा आहेत ना, ते काही लोक 10-10, 20-20 वेळा बसतात परीक्षेला, असा प्रकार असतो. पण काही जिद्द सोडत नाहीत आणि त्या जिद्दीनं लढायचं लागतं. त्याने मला वाटतं पहिल्या दुसऱ्या विरुद्ध पास केले असेल आणि त्या दृष्टीनं त्याच्यातून त्यांना आता सरकारी मोठ्या पदावरती स्थान मिळालेलं आहे. या अशा प्रकारचं काम करण्याकरता आपल्याला अंगात जिद्द असावी लागते. मला खात्री आहे की आपण ज्या भागात राहतोय ते त्या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात संधी अवलंबून आहे. आता इथूनच आपण पाहिलं, आपल्या डोक्यावरनं एक मोठं विमान गेलं, एरोप्लेन गेलं. आता हे आणखीन घरघर वाढणार आहे, आवाज वाढणार आहे आणि त्यातनं जे काही इलाज नाही आपल्याला, पण ध्वनी प्रदूषण जे आहे ते सुद्धा थोडं होणार आहे. पण साधारणतः असं असतं की सुधारणा पाहिजे, अगदी क्विक सर्व्हिस पाहिजे, तर यालाही पर्याय नाही. बरेचसे शहरांमध्ये शहराच्या बाहेर 20 किलोमीटर 30 किलोमीटर अशी विमानतळ टाकली जातात, पण ते काही काळाकरता असतात. 10-20 वर्षानंतर शहर तिथपत त्या विमानतळाबरोबर जातं. पहिल्यांदा काय असतं, विमानतळ बाहेर बांधतात, पण नंतर आपलं बरेचसे लोक मग म्हणतात विमानतळ जवळ आपल्याला पाहिजे आहे आणि अशा अर्थाने ते बाहेर जातं. आणि आपलं आपलं चांगलं भाग्य आहे की या पनवेल शहरामध्ये, पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये, नव्या मुंबईमध्ये अशा प्रकार विविध प्रकारचे उद्योग येत आहेत. तुम्ही 12वी झालात, 12वी नंतर सुद्धा चांगल्या नोकऱ्या इथे मिळतात. आता आपण 1050 नोकऱ्या जवळजवळ या विमानतळाच्या क्षेत्रामध्ये आता आपल्याला या भागातल्या मुलांकरता 10वी पास 12वी पास यांना मिळालेले आहेत. काही उच्च शिक्षित सुद्धा आहेत आणि त्यांच्याकरता सुद्धा इथं चांगल्या दर्जाच्या नोकऱ्या इथं अवलंबून आहेत. उद्योगधंदे भरपूर तयार झालेले आहेत. फक्त त्यासाठी तुमच्या अंगात जिद्द असणं गरजेचं आहे, मेहनत घेणं गरजेचं आहे आणि मेहनतीतून जिद्दीतून तुम्ही यशस्वी व्हाल याची मला खात्री वाटते.